हा पुढे बाय, चाल गुंडा, गुंडा चाल, चाल ये, ये बाळा, चाल ये, चाल. आला का? थांब थांब, हे इथं दोन दोन शब्द बोल इथं. हेडू, अरे हेडो बनवून चाल इथं बोल. अरे सोशल मीडियावर चाललास तू. ए मेल्या बोल ना. गुंडा, ए बाळा गुंडा इकडे बोल, दोन शब्द बोल बाळा. थांब, जाऊ नको जरासं थांब, शूटिंग चालू आहे. <laughs> मुडा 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 बाय मुडे गुंडा गुंडा इकडे इकडे एकदा, अजून एकदा बोल बोल इकडे. गुंडा चल ना, ए घोड्या चल बाळा चल. गुंडा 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 चल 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 बाळा चल इकडे. गुंडा चल ना बाळा इकडे. अरे रुसू नको इकडे. ए गुंडा चल चल बाळा. गुंडा गुंडा ए घोड्या ऐक ऐक. अरे काय नाही, शूटिंग चालू आहे. लाजाळू ए हलकट मेल्या, थांब ना. <laughs> ए गुंडा गुंडा इकडे धर धर इकडे गुंडा इकडे चल बाळा. एक एक एकदा एक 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 शॉट दे, एक शॉट दे. हां हां बोल इथं, इथं बोल, इथं कॅमेरा पुढं बोल. वर पाय, वर पाय. ए ए हलकट मेल्या वर पाय ना, नको पाहू जाय. <laughs> असं आहे आमचं बाई. <laughs>